विनंती आहे, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. सर्व नेते मंडळींना विनंती आहे, त्याच्या समोर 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 आता सर्वांना बसून घ्या, बसून घ्या सर्व. मी या ठिकाणी आपल्या राज्य संघाचे सन्माननीय केशवराव जाधव, जिल्हा संघाचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब मारणे, केंद्रप्रमुख संघाचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी जगताप, त्याचबरोबर शांताराम नेहरे सर, त्याचबरोबर गौतम कांबळे सर, या सन्माननीय राज्यनेते उदयराव शिंदे या सर्वांना विनंती करतो, आपण सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी आपलं निवेदन जाऊन त्या ठिकाणी देऊन यावं. तोपर्यंत या ठिकाणी सभा सुरू राहील. आरगडे सर, सन्माननीय आरगडे सर, सन्माननीय आरगडे सर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.